सत्यमेव जयते. खरं सत्याचा कधीही विजय असतो आणि अशीच गोष्ट ह्या योगेश्वरी देवल कमिटीच्या गाजत असलेल्या प्रकरणांमध्ये सध्या घडलेली आहे. मित्र हो, माननीय हायकोर्टाने सदरी प्रकरणात आदेश केला, त्यानुसार दोन हजार सोळाची जी बॉडी आहे ती बॉडी कार्यरत आहे राहील आणि नऊ महिन्यामध्ये चॅरिटी कमिशनरनं त्याचा निकाल द्यायचा म्हणून फेर चौकशीसाठी त्यांच्याकडे पाठवलं, असा आदेश झाला. हा या आदेशाच्या विरुद्ध आमचे विरोधक श्रीमान राजकिशोर पापा मोदी आणि संजय किशनराव भोसले या दोघांनी माननीय हायकोर्टाचा आदेश सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज केला. सदरी प्रकरणात आम्ही प्रतिवादी असल्यामुळे आम्ही त्या प्रकरणात हजर झालो. काल सदरी प्रकरणामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर सुनावणी झाली आणि सुनावणी अंती राजकिशोर पापा मोदी यांनी केलेलं पिटिशन किंवा अर्ज या माननीय हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध तो अर्ज खारिज करण्यात आलेला आहे. आणि मित्र हो, विशेष असं की आमच्यापैकी काही मित्र आमचे जे सांगतात, बाईक देतात, बातम्या देतात की त्या माननीय हायकोर्टाच्या आदेशाचं हे एक हे केलं चाललं आहे,
अवमूल्यन अवमूल्यन
त्याचं खुलासा खुलासा वेगळ्या तऱ्हेनं केला चालला आहे आपापल्या सोयीप्रमाणे, असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
अवमान.
तर मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं की यांच्यातर्फे सुप्रीम कोर्टामध्ये अशी विनंती करण्यात आली की आदेश जो आहे तो शिरसावंद आहे, परंतु पुढं हे चॅरिटी कमिशनरची प्रोसेस होईपर्यंत जो ये येणारा कालावधी आहे, काय नऊ महिन्याचा कालावधी हायकोर्टाने दिलेला, त्या काळामध्ये आम्हाला काळजीवाहू म्हणून बघण्याची संधी द्यावी.
कोर्टाने नाही म्हणून सांगितलं. तर मित्र हो, आता ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की त्याचा खुलासा किंवा त्याचं जे हायकोर्टाच्या आदेशाचं खुलासा आमच्याकडून चुकीचा व्हायला आहे असं म्हणता येईल का? त्याचा अर्थ काय आहे? तो आम्ही लावलेला अर्थच योग्य आहे ना, की दोन हजार सोळाची बॉडी म्हणजे सुरुवातीला जी बॉडी होती तीच बॉडी, आजची ही ती बॉडी चोवीसची बॉडी आहे. मग हे जे आम्ही त्याचा अर्थ लावतो ते काही चुकीचं नाही. मग आता हे अभिप्रेत काय होतं त्याला, म्हणजे हेच शेवटी सिद्ध झालं ना की आपण मागणीच केली की आम्हाला राहू द्या म्हणून, मग का राहू द्या तुम्हाला? मग आता तुम्ही असं म्हणायचं ना पुढंसुद्धा की सुप्रीम कोर्टाचं सुद्धा आदेशाचं म्हणजे अपभ्रंश केला चालला आहे, अमुक केलं चाललं आहे, असं म्हणा ना तुम्ही. म्हणजे तुम्हाला जजमेंट मान्य येते, जजमेंट मान्य असतानासुद्धा तुम्ही असं करता. त्याच्यामुळं आता आमचे जे विरोधक कोणी असतील, ज्यांनी बाईक द्यायलेत म्हणे काय पेपरला बातम्या द्यायलेत, सगळ्यांना सांगायला लागलेत, तर त्यांचे आता चौकडले सगळे दरवाजे बंद झालेले आहेत.
बरं, महत्त्वाचा मुद्दा वकील साहेब की आत्ता तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये रिलीफ मिळालेला आहे, तर आत्ता तुम्ही मान्य जे योगेश्वरी देवल कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत तहसीलदार यांच्याकडे पदभार घेण्याच्या संदर्भात तुम्ही अर्ज करणार आहात का?
येस, करणार करणार. आणि एवढंच नाही तर आम्ही चॅरिटी कमिशनरला आता आमच्या शेड्यूल वनला नावं घ्या म्हणून अर्ज करणार सोमवारी, की शेड्यूल वनला आमचे नावं घ्यावेत म्हणून. कारण शेड्यूल वनला आता त्यांचे नावं आहेत ना, मग आता त्या नावांचा काही संबंधच राहिला नाही ना, ती स्कीमच स संपली ना, स्कीम डिस ती स्कीमच बाहेर झाली, म्हणजे स्कीमच नसल्यामुळं आता त्यांच्या शेड्यूल वनला नावं राहायचा संबंधच येत नाही.
मोदी यांच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं त्याला थोडक्यात सांगा.
ते ॲडमिशनची स्टेज होती, म्हणजे सुरुवातीची, दाखल करून घ्यायचं का नाही,
अच्छा, अच्छा,
तर ह्या स्टेजवर आर्ग्युमेंट, ह्याविषयी आर्ग्युमेंट झाल्या, बहस झाली आणि कोर्टानं असं त्याच्यामध्ये हे केलं की ते डिसमिस करून टाकलं. म्हणलं म्हणजे ती नोंद घेण्यासारखी पिटिशन नाही असाच त्याचा अर्थ होतो. कसल्याही प्रकारे काही त्याच्याबद्दल नोंद घेण्यासारखं ते पिटिशन नाही, त्याच्यामुळे विचाराधीन घेण्याची गरज नाही. आणि विचाराधीन घेण्याची गरज नसल्यामुळं ते पुढं चालू राहणार नाही, डिसमिस करून टाकलं.
म्हणजे
व्हेरी व्हेरी अर्ली स्टेजला, सुरुवातीलाच डिसमिस केलं ते.
अच्छा,
आता
म्हणजे आता तुम्ही ए सी सीकडे तुमची अपील करणार, म्हणजे अर्ज अर्ज देणार,
आम्ही हे करणार, अपील नाही, अर्ज देणार आम्ही त्यांना फक्त की आमचे कशाचा अर्ज, चार्ज द्या वगैरे नाही, शेड्यूल वनला नावं आमचे घ्या.
हां हां, अच्छा, म्हणजे शेड्यूल लोनना नाव घेतलं म्हणजेच इनडायरेक्टली तुम्ही चार्ज मिळाला.
हां हां हां, चार्ज मिळालंच, ॲडमिटच असतं ते.
अच्छा.